नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी स्वयंपाकघरात व्हिडिओ करते बऱ्याच वेळेला, म्हणजे अलीकडे बऱ्याच वेळेला इथेच बसून करते, पण त्यामुळे मला खूप जणींनी सांगितलं की तुम्ही स्वयंपाकघरात बसून करता, त्यामुळे आम्हाला फार आवडतं, कारण की तो व्हिडिओ आम्हाला आमचा वाटतो, तो पसारा, ते घर, स्वयंपाकघर, इतर सगळं. कारण की कुठल्याही गृहिणीला किचन, स्वयंपाकघर म्हटलं की ते आपलं वाटतं, मग कुणाचंही असू दे, कसंही असू दे, कुणाचंही असू दे, टापटीप असू दे, पसारा असू दे, कसंही असू दे, लगेच ते आपलेपणा वाटतो, होय की नाही? तर मला अगदी आवर्जून सांगतात की आम्हाला ते स्वयंपाकघर किंवा आजूबाजूला हिंडणारी घरातली माणसं ही बघितली की खूप छान वाटतं, घरगुती वातावरण. आणि मग त्यामुळे मग मी पण काय इथेच बसते निवांत आपली आणि बोलते तुमच्याशी, होय की नाही? कसं आहे आजचं गळ्यातलं? एकदम सिंपल सिंपल आहे. हा, हे खूप पूर्वीचं आहे, हे खूप पूर्वीचं, लॉंग लॉंग ॲगो. म्हटलं चला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, कलरफुल असावं. अजूनही चालूच आहेत ना तिळगुळाची. आता हा व्हिडिओ तुमच्याकडे नंतर येईल. तर इतक्या काळ्या साड्या आणल्या होत्या माझ्याजवळ, तुम्हाला सांगते इतक्या होत्या, सगळ्या मी देऊन टाकल्या. आता एक 2-3 ठेवल्यात, राहू दे म्हटलं तेवढ्याच 2-3 पुन्हा वाढवूया, चांगल्या मिळाल्या तरच वाढवायच्या, चांगल्या मिळायला पाहिजेत ना त्या. आणि फारशा नेसल्या जात नाहीत आपल्याकडे, मेट्रो सिटीमध्ये नेसल्या जातात, आपल्याकडे तेवढी पद्धत नाही आमच्याकडे तरी. काळं नेसून घेतलं, इतर वेळेला नेसलं तर म्हणतील काय बाई काळे नेसून आली साडी, काय गरज होती का काळं नेसून यायची आमच्या कार्यक्रमाला, असं होईल माहिती आहे. आणि आत्ता जर का काळी नेसून नाही गेलं ना की लगेचच म्हणतील आ तुम्ही काळी साडी नेसली नाही, काळी साडी नेसली नाही. असं आहे सगळं, फारपणे असून उपयोग नाही. माझ्या तुम्ही बघितलंय ना तिन्ही काळी साड्यावरचं, ही एक काळी साडी, काळी लाल आहे ही अशी, आणि एक आहे काळी, आणि एक आहे काळी, ह्या तीन मी ह्या वेळेला नेसल्या. अजूनही दोन आहेत पण त्या काही नेसल्या नाहीत, हळदी कुंकवाला म्हणून नेसल्या नाहीत, बाकी इतर वेळेला नेसीन. तर काळ्या साड्यासुद्धा पाहिजेत आपल्याजवळ.
असू दे. आता ना आज एक छान व्हिडिओ मला बघण्यामध्ये आला आणि मला खरंच वाटलं की खरं व्यवसाय करायचं टेक्निक कसं असतं नाही. समजा आपण एखाद्या दुकानामध्ये गेलो, कुठल्याही दुकानामध्ये गेलो आणि त्यांचा चहा आला, चहाची वेळ असेल, चहा आला आणि त्यांनी जर आपल्याला सहजपणे ऑफर केली की घ्या की चहा, आपल्याला लगेच वाटतं किती आपुलकी वाटते नाही तिथे. आणि तिथे आपण खरेदी केल्याशिवाय बाहेर पडू शकतच नाही, पडतच नाही तिथनं. काय एक एक टेक्निक असतात. साडीच्या दुकानात तर हमखास त्यांनी चहा द्यायला पाहिजे. बायका आणि जास्त वेळ थांबून एकाच्या ऐवजी 4 साड्या खरेदी करून जातील. पण काहींना हे टेक्निक जमतं, काहींना लगेचच त्याचा हिशोब घालतात. पण काही जण अगदी आवर्जून देतात हा चहा, गेल्या गेल्या चहा पिणार काय, चहा पिणार काय असं म्हणतातच. मग आपण ते दुकानही नेहमी त्याच दुकानात जातो, दुसरं दुकान आपण करत नाही, दुसऱ्या दुकानात आपण जातच नाही. आणि एक ना तुम्हाला गंमत सांगते, एक छान असं मला सहज गप्पा मारता मारता कळलं, लक्षात आलं. आता आपण बहुतेक सगळ्या ठिकाणी जातो, निरनिराळ्या दुकानांमध्ये जातो, मॉलमध्ये जातो, इकडं जातो तिकडं जातो. पण जेव्हा तुम्ही म्हणजे तिथल्या व्यवसायाची टेक्निक बघा हां, तुम्ही जेव्हा मॉलमध्ये एंट्री करता त्याच्यानंतर ते मॉल फिरत राहता, गोल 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 गोल, किती वेळ जातो कळत नाही. आणि आतमध्ये गेल्यावर मॉलला एकही खिडकी असत नाही, एकही खिडकी असत नाही, वरही वरचंही काही आपल्याला दिसत नाही. म्हणजे एकदा आपण आतल्या बाजूला गेलो की ती गार हवा आणि दिवस आहे का रात्र आहे हेच आपण विसरून जातो. त्याच्यात असं संमोहित झाल्याप्रमाणे तिथं हिंडत राहतो आपण आणि काहीतरी खरेदी करतो विनाकारण. होय, अगदी होय की नाही, असंच आहे. मॉलला खिडक्याच नसतात, घुसमटल्यासारखं होतं ते, संमोहितच होतं माणूस तिथं गेल्यावर. आणि काही गरज नसताना विनाकारण नको असलेल्या गोष्टी खरेदी करून येतो आपण. आणि माहिती आहे का, आणि एका ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी फास्ट फूड मिळतं की नाही त्या ठिकाणी डँग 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 म्युझिक लावलेलं असते. फास्ट फूड मिळतं तिथं म्युझिक लावलेलं असते आणि मग त्या ठिकाणी त्या म्युझिकच्या नादात आपण इतकं फास्ट सगळं करतो, घेतो तिथनं आणि तिथनं फास्ट निघून जातो. तिथं आपण जास्त वेळ थांबत नाही. त्या फास्ट फूडच्या दुकानामध्ये ते म्युझिक वगैरे असतं, छान असतं, पण आपण तिथे जास्त वेळ थांबू शकत नाही. सायकॉलॉजी म्हणजे तुम्ही पटपट खरेदी तर करा, ते तुम्हाला छान वाटतं, आवडतं, पण तिथून तुम्ही लगेच बाहेर पडता. आणि एक आहे बरं का, एका ठिकाणी म्हणजे तुम्ही आता कॅफे असतात की नाही, ते CCD वगैरे असे नसतात काय, तरुण मुलं मुली बसलेली असतात, तिथं तो अंधार आणि असं मंद संगीत की ज्या ठिकाणी तुम्ही एकदा आतमध्ये गेला की त्या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त वेळ तिथं बसावं अशी त्यांची अपेक्षा असते. आणि तुम्हाला ते मस्त वाटतं, संमोहित होता तुम्ही. एक कॉफी, दोन कॉफी आणि काहीतरी आणि काहीतरी, तुम्हाला तिथनं उठावंसंच वाटत नाही लवकर. आणि तुम्ही काही ना काहीतरी ऑर्डर करत राहता. महागडे प्रॉडक्ट्स, इटेबल्स जे असतात ते तुम्ही घेत राहता, खात राहता. तुमच्या लक्षातसुद्धा येत नाही की काहीच गरज नसताना आपण एवढं महागडं आपण तिथे खाल्लेलं प्यालेलं आहे. टेक्निक, त्या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त वेळ बसावं. नुसतं पाणी जरी तुम्ही घेतलं तरी चालतं, बसा म्हणतात ते, बसा. म्हणजे तुम्हाला ते असं काही काही हॉटेलमध्ये खूप गर्दी असली की पटपट पटपट रिकामं करायला लावतात की तिथे नाही, जास्ती वेळ बसा, कारण की त्याचे बसण्याची अव्वाच्या सव्वा किंमत लावलेली असते त्या ॲम्बियन्सची, वातावरणाची. त्यामुळे सारखं असं फेऱ्या मार नका, मला गरगरायला लागले. तसं फेऱ्या मारला की नाही मला गरगरगर होतंय. जरा एका ठिकाणी थोडा वेळ बसा. <laughs> माझी आणि एक बरं का, माझी एक मैत्रीण होती बरं, ती म्हणायची मला ना संध्याकाळी घरातच थांबावं असं वाटत नाही. मी म्हटलं का? तिच्या मिस्टर कोणी घरातल्या घरात घरातल्या घरात फिरायचे, या खोलीतनं त्या खोलीत, त्या खोलीतनं त्या खोलीत, त्या खोलीतनं या खोलीत. ती म्हणली बरोबर 1 तास ते फेऱ्या मारतात, मी बरोबर त्यावेळेला फिरायला बाहेर जाते म्हणली, मैत्रिणींच्या बरोबर बाहेर पडून जाते. का तर त्यांचं वॉकिंग होतंय, पण आपल्याला गरगरतं. तसं आत्ता मला झालं ते. समोर ते असे सारखं फेऱ्या मारत होते, त्यामुळे ते मला असं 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 व्हायला लागलं. म्हणजे प्रवासात कसं होतं आपल्याला, जास्त वेळ प्रवास केल्यावरती आपला मेंदू असा ढकलल्यासारखा होतो, तसं होतं आपल्याला. काही काही या गोष्टी असतात सहजपणे. तर परवाच मी एका ठिकाणी बघितलं, ते दारू पिणारे माणसं असतात की नाही, त्या ठिकाणी घड्याळच नसतंय त्या हॉटेलमध्ये. आता तुम्ही म्हणाल मला कसं माहिती, माहीत कसं माहिती म्हणजे ते बोलता बोलता असं कुणाशी तरी का नसतं माहिती आहे का तिथं, का तर तुम्ही किती वेळ बसला हे कळू नये म्हणून. आणि माणूस तिथे एकदा म्हणे प्यायला बसलं की नाही, किंवा ते जुगार बिगार खेळायला जातात की ते जातात नाही इथून लांब लांब गोव्याला वगैरे, ती लोकं एकदा तिथं आतमध्ये गेले की त्यांनी घड्याळ काढून द्यायचं म्हणे बाहेर, घड्याळ, मोबाईल, का तर तुम्ही टाईम बघू नये अशी तशी, म्हणजे तुम्ही तिथल्या वातावरणाला संमोहित होता आणि थांबता तिथून. बापरे, मला तर एवढी भीती वाटली ना.
असंच एकदा काय झालं माहिती आहे का, की असे आम्ही खूपच, मी खूप लहान होते, मला अजूनही आठवतं आहे ते. आमच्या गावाच्या जवळच एक नवीन मठ निघाला होता. ते साधूबुवा वगैरे असतात की नाही, त्यांचा मठ निघाला. आता तो प्रचंड मोठा झालेला आहे, प्रचंड मोठा. पण त्या मठामध्ये म्हणजे गेलं की तो एक इतर देवळांमध्ये आई आम्हाला घेऊन जायची, पण त्या मठाच्या तिथनं असं समोरून जाताना सुद्धा आई आम्हाला अशी पळवत न्यायची, चला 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 चला. तर एकदा वडील असताना वडिलांचे मित्र, त्यांची फॅमिली, असं आम्ही सगळेजण त्या मठात गेलो होतो बरं का. त्या मठात एकदा गेल्यावर तिथं ते सगळं वातावरण, भव्यता, शांतता, सगळे असे बसलेले फॉरेनर्स, जप करणारे फॉरेनर्स, आणि तिथला तो मंद सुगंध वास, असं संमोहित झाल्यासारखंच झालं. म्हणजे तिथे गेल्यावरती पुन्हा पुन्हा तिथे जावं अशी भावना निर्माण होते माहिती झाली तेव्हा म्हणजे. आणि त्याच्यानंतर आमच्या वडिलांच्या मित्राची मुलगी ती तिथं सारखी सारखी जायला लागली. जस्ट तेव्हा कॉलेजला जायला लागली होती, सारखं सारखं जायला लागली आणि ती घरातनं निघूनच गेली, निघूनच गेली ती. ती म्हणली की नाही, मी लग्न करणार नाही, मी काय करणार नाही. तिने ते दीक्षा घेतल्यासारखं ते निघूनच गेली तिथं त्यांच्यासोबत, तिथंच त्या मठामध्ये. काही काही वातावरणाचं कसं हे असतं ना, म्हणजे आपल्याला असं भूल पडते म्हणतात ना, ते भूल काय खरंच कशाची माणसाला काय भूल पडेल काय सांगता येत नाही. नाही, तरुणपणी वेगळ्या गोष्टींची भूल पडते, ते भूल म्हणजे थोडंसं आकर्षणच ना, आपण ते असं भूल म्हणजे कसं की फसवं जे असतं त्याला आपण भूल म्हणतो ना, फसवं, सिडक्शन असं थोडंसं, नुसतं अट्रॅक्शन नाही, आकर्षण नाही, तर फसवं आहे तिथं, फसवणूक आहे, भूल आहे, अशा ठिकाणी प्रलोभन आहे म्हणजे थोडक्यात काहीतरी. कशाला कशाला भूल पडेल. तरुणपणी तर बऱ्याच वेळेला मुलींना म्हणा मुलांना भूल पडते चुकीच्या गोष्टींची, व्यसनी होतात, नादाला लागतात. मुलींना बऱ्याच वेळेला अशी भूल पडते, मुलांशी मैत्री करतात, घरातनं पळून जातात. ते वयच असतं भूल पडण्याचं, म्हणजे समजत नाही माणसाला. तरुण वय असतं एक विशिष्ट, त्यांना अशी हार्मोन्सचा रेटा असतो, मोठं झालंय असं वाटतं आपल्याला, सगळं समजतं असं वाटतं.
आणि त्या भरामध्ये म्हणजे इन्फिरियॉरिटीमधनं आलेला सुपिरियर कॉम्प्लेक्स असं म्हणतात त्याला ते, की मला सगळंच कळतं, आपल्याला सगळं कळतं, ह्या ह्याच्यातनं ती भूल पडते माणसाला आणि हमखास पडतो. भूल पडली की माणूस फसणार हे ठरलेलंच आहे. त्यामुळे आपल्याला एखाद्या गोष्टीची भूल पडते त्या मोहापासून आपण दूर राहिलं पाहिजे. म्हणतात ना की मन हे खूप चंचल आहे, काम क्रोध लोभ मोह मद मत्सर लगेच बळी पडतो, त्याच्यात हा मोह येतो. भूल पडणं, प्रलोभनाला. आता बऱ्याच वेळेला आपल्या एका साडीवर एक साडी फ्री असली की आपण जातच नाही, प्रलोभनच आहे की आपल्याला एका साडीवर एक साडी फ्री, चाललो आपण लगेचच तिथं, फ्री आहे म्हटल्यावर भूल पडतेच ना आपल्याला, सहजपणे पडणारी भूल, रोजच्या दिवसाला पडणारी भूल. एका साडीवर एक साडी फ्री निघालो आम्ही. फ्री कोणीच कोणाला काय देत नसतं, पण ती भूल ही पडतेच. <laughs> ह्या मोबाईलच्या जमान्यामध्ये तर असे स्कॅम एवढे होतात. आता तर तुम्हाला सांगते नक्की होणार बघा ह्या गोष्टी, की एवढे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील, तुम्ही ह्याला नुसतं ह्या लिंकला क्लिक करा, किंवा हल्ली एखादा फोटो असतो, छोटा व्हिडिओ असतो, तो व्हिडिओला तुम्ही क्लिक करा, ते बघा, किंवा एखादा फोटो येतो, हा मुलगा हरवलेला आहे, ही मुलगी हरवलेली आहे, आणि आपण सहजपणे त्या क्लिक करतो त्या फोटोला, आणि त्या फोटोच्या मागे तो फोटो ज्या पद्धतीने बनवलेला असतो तो एक व्हायरस असतो. आपण आपल्या मोबाईलमध्ये तो डाउनलोड केला म्हणजे होणारच ना, आपण असं टिक करून बघितल्यावर तो फोटो बघितला की तो तिथंच फोटो राहतो आपल्या गॅलरीत. आपण 100 लोकांना सेंड करतो लगेच, हरवलेला मुलगा मुलगी कोण असेल तर, आणि तो व्हायरस आपल्याही मोबाईलमध्ये बसतो, इतरांच्याही मोबाईलमध्ये जातो आणि सगळा डाटा कलेक्ट होतो. मग आपल्याला मिस कॉल भरपूर यायला लागतात, स्पॅम कॉल यायला लागतात. बरं एवढंच नाही हो, नुसते कॉल येतात असं नाही. बरं एखादा असं आता हल्ली मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी असतात तुमच्या, पासवर्ड असतात, पुन्हा जीपे वगैरे असलं सगळं असतं, अकाउंट्स असतात, अकाउंटला सगळं अटॅच्ड असतं. ते झालं की हॅक झाल्यावर एकदा काय तुमचं काय होईल नाही नाही ना. त्यामुळे असं त्याच्यासाठी जेव्हा व्हॉट्सअपवरती काय करायला पाहिजे माहिती का तुम्ही, एक सेटिंग असतं व्हॉट्सअपला, त्या सेटिंगमध्ये जायचं आणि तिथं मीडिया म्हणून जे असतं तिथे ऑटो डाउनलोड असेल ना तर ते करू नका, घेऊ नका. ऑटो डाउनलोडच्या ऐवजी मॅन्युअलला क्लिक करून ठेवा.
म्हणजे आपल्याला जर वाटलं तरच आपण त्या ह्याला तो व्हिडिओ असू दे किंवा फोटो असू दे. आता प्रत्येकाचे आपण गुड मॉर्निंग, चहा काय घेतो, फुलं काय येत असतात आपल्याला, केक काय येत असतात, आपण खूप खुश होतो. ते फुलपाखरं काय उडत असतात, मस्त वाटतं ना ते सगळं. पण तो एक व्हायरस असतो, आपल्याला कळत नाही ते. आणि आपण फक्त जे काही लिहिलेलं असतं तेवढंच वाचायचं, असं त्याला टच करायचं नाही. आणि म्हणून तो मीडिया जो आहे ना तो ऑटो डाउनलोड असेल तर ते ऑटो डाउनलोड होणार तुमच्या ह्याच्यावरती आल्या आल्या. म्हणजे कोणीतरी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवलं की ते ऑटोमॅटिक तुमच्या गॅलरीमध्ये जाऊन बसणार आणि सगळा तुमचा फोन हॅक होणार. तुम्हाला काय वाटतं माझ्या ह्याच्यात काय नाहीच आहे, काहीच नाही. अहो तुमच्यामध्ये तुमच्या मैत्रिणींचे वगैरे 100-200 कॉन्टॅक्ट असतात, बास झालं की तेवढं त्यांना मिळालं की, म्हणजे तेवढ्या लोकांना तुम्ही ते पाठवता लगेचच. आता माझ्या मैत्रिणीचे एक यायला लागले, हे 5,000 हे फोनपेचं तुम्ही याला टच करा, नुसतं टच करा, तुम्हाला 5,000 रुपये येतील. येतील का असे? कोण कुणाला 5 रुपये देत नाही. 5,000 रुपये कोण कशाला देईल हो? ते 5,000 रुपये म्हणतील तुमचे 5,000 रुपये तुम्हाला मिळालेले आहेत, पण त्यासाठी तुम्ही तुमचा OTP द्या असं म्हणणार ते, आणि तुम्ही लगेच OTP देणार. 5,000 रुपये थोडीच येणार आहेत, उलट ते 5,000 तुमचे जातील. असं कोण कुणाला देत नसतं. असे भरपूर तुम्हाला वेगळे वेगळे व्हिडिओज, आणि पूर्वी मेसेज येत होते असे, आता मेसेज राहू देत, आता फोटो, छोटे छोटे व्हिडिओ यांच्यामार्फत हा स्कॅम चालू आहे, फ्रॉड चालू आहे. त्यामुळे कोणी पाठवलं म्हणून लगेचच ते सगळे बेस्ट विशेष सगळेच तुम्ही हे बघायचे, केक बघायचे कसे सुंदर सुंदर आहे, हे करू नका तुम्ही. आपल्याला वाटतं किती छान आहे छान आहे, बघूया बघूया असं वाटतं, पण त्याच्यामुळे तुमच्या मोबाईलमधलं सगळंच्या सगळं तुम्ही दुसऱ्याला देत आहात आणि तुम्हीसुद्धा तो फ्रॉड करायला कुठेतरी जबाबदार होता, कारण की तुम्ही तो मेसेज दुसऱ्या कुणाला तरी पाठवता. आपल्याला घाई गडबड असते ना, लगेच सेंड लगेच सेंड करायचं इतरांना. विचार करा, हा मोबाईल ही सोयपेक्षा गैरसोय खूप जास्त आहे. फायद्याच्या ऐवजी खूप मोठा तोटा होऊ शकतो.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भला कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
मोरया बाप्पा मोरया मोरया. चला, 2 दिवस कुठं गेला होता?
रेंदाळला गेलतो.
रेंदाळा उपरी.
रेंदाळा.
मी म्हंटल तुम्ही गणेशोत्सवाला आला नाही, काय नाही आला.
काल रात्री आलो मी.
मग आम्हाला काळजी वाटते ना, का नाही आला म्हणून. 2 दिवस आला नाही, मग मी आता घरी येणार होते.
होय होय, आम्ही पण जाणार.
होय की नाही? तुम्ही पण जाणार होता की नाही? दोन नाही सांगून गेल्या नाहीत, काय नाही, असं करतात होय.
आणि हे काय किती मला माहित नाही, इथनं गेल्यावर त्याच्या वरी सरांचा भावाचा मुलगा.
बरं बरं बरं, ठीक आहे.
मॅडम बंगाली बाई झाली.
वर्षश्राद्ध होतो, बरोबर आहे, बरोबर.
बंगाली मॅडम.
हा.
बंगाली.
बंगाल मॅडम आहे हो तुम्ही.
का मी बंगाली दिसायला लागले?
होय, भारी आहे आमचे बंगाली.
हा, हे असं घातलंय म्हणून होय.
ना तुम्ही.
मग ते बंगाली म्हणणार ना.
असं बंगाली सारखं वाटायला.
आई ठेवायची हे.
घ्या की.
पार्टी इथं करायचीच काय भाभी?
आमचे
तुमच्या दुकानामध्ये की तुम्हाला सगळ्या पाहिजेत बायका सारख्या इथं गप्पा मारायला, हं?
मी तर आहे कुठं आता.
त्या आवडीनं सगळ्यांना घेऊन बसतात इथं. खरेदी कोण किती करतं कुणास ठाऊक, पण या बसा किती आपुलकी आहे त्यांच्याकडं.
ह्या महिन्यात कसं झालं माझं.
हवा जरा.
मॅडमला घ्या की.
लागली की खावा. छान काढलीस की ग रांगोळी, मस्त सुंदर छान काढलेस. काय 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 काय, वा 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 वा, मस्त. मोटू पतलूचा पतंग लावलायस की, खूप छान वाटतंय. श्री स्वामी समर्थ, मस्त. हा.
गुळा एवढी गोडी, असे सुखे राहू द्या गोडी.
हा. अरे वा वा, छान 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 छान. आणि एक काहीतरी म्हणता की, काय म्हणता आणि नेहमी म्हणता बघा, आठवत आहे काय?
ते तीन नाही हलवा येतो बोलवा.
अलीकडे जरा कमी केलं हो.
हा.
महिना दीड महिना जरा कमी फिरायचं कमी केलं.
का?
उगाचच. त्याला काय कारण नाही काय.
नाही, पण तरी सुद्धा तुम्ही मेंटेन केले, असं काय करता?
काय होतं?